देवेंद्र फडणवीसांकडून घेण्यासाठी जायचं आहे की आम्ही आंदोलन करायचे की नाही, नाहीतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तुमचे निवेदन स्वीकारणार नाही, तुम्ही निवेदन देऊ नका, लोकशाही राहिलेली नाही, हे देवेंद्र फडणवीसांनी आज सांगितलं. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी राज्य
एकत्र येण्याचं कारण होतं आणि काय तुम्ही निर्णय घेतला?
सत्तावीस तारखेला नांदेड या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व समविचारी संघटना यांची वज्रमूठ ही बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक संघटनेवर होणारे हल्ले, शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्याचबरोबर जनसुरक्षा कायदा या संदर्भात आमची चर्चा झाली. त्याचबरोबर वादग्रस्त या राज्यामध्ये अनेक मंत्री आहेत, त्या मंत्र्यांच्या माध्यमातून किंवा काही ठराविक लोकांनी ठरून आमच्या कार्यकर्त्यांवर जे हल्ले केले त्या कार्यकर्त्यांना रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी जामीन होतो. दुसऱ्या हल्लेखोराला प्रवीणदादा गायकवाडनं ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोराला टेबल जामीन मिळतो. या सगळ्या गोष्टींच्या निषेधामध्ये आमची एक वज्रमूठ झालेली आहे की चळवळी करायच्या की नाही, आम्ही चळवळींमध्ये काम करायचं की नाही, या राज्य सरकारचं नेमकं आंदोलन करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या बाबत धोरण काय, याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची उद्या आम्ही वर्षा निवासस्थानी भेट मागितलेली आहे. उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही सर्व राज्यातल्या समविचारी संघटना, काही संघटना आता मुंबईला पोहोचलेल्या आहेत, काही संघटना इथं आज रात्री मुक्कामी येऊन उद्या आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अकरा वाजता वर्षा निवासस्थानी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या होणाऱ्या अन्यायासंदर्भात तिथं आम्ही वाद घालायला नाही तर त्यांच्याशी चर्चा करायला जाणार आहे. चर्चेतून त्यांच्याकडून आम्ही मार्ग विचारणार आहोत की ज्या पद्धतीनं पक्षाचे कार्यकर्ते सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांवर या भ्याड संरक्षण देतात आणि आमचे कार्यकर्ते फक्त निवेदन द्यायला गेलं तर त्यांना आठ आठ दिवस तुम्ही जेलमध्ये टाकतात, हा न्याय कोणता आहे? कारण देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते राज्याचे गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांची जबाबदारी आहे आमचं संरक्षण करणं. आम्ही भीत नाहीत, परंतु कायद्याचा धाक आम्हालाच का? पोलिसांच्या माध्यमातून आमच्यावरच खोटे नाटे गुन्हे का दाखल होत आहे या राज्यामध्ये? आमच्यावरच भ्याड हल्ले का होत आहे? मग आम्ही या राज्यामध्ये लोकशाही राहिली नाही का? या राज्यामध्ये तुम्ही नाही तर आम्ही आम्ही वर्षाच्या दारावर त्या ठिकाणी ठाण मांडून बसू जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री आमच्या या बारा तेरा मागण्यांच्या संदर्भात आम्हाला सकारात्मक चर्चा आमच्याशी करणार नाही, याच्यावर ते तोडगा काढणार नाही, तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणून परत येणार नाही. ही भूमिका नांदेड येथे घेतल्या असल्यामुळं आज नाशिक जिल्ह्यामध्ये दुसरी वज्रमूठ बैठक या सर्व समविचारी नाशिक जिल्ह्यातल्या सुद्धा संघटनेंना या गोष्टीची माहिती देण्यासाठी आजची बैठक संपन्न झाली. परंतु उद्या आमचा जो निर्धार आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून आमच्या संरक्षणाची हमी का